अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा आंबेडकरांनी सोडले संघ व मोदींवर टीकास्त्र आपण सगळे शांत राहिलात तर मला बोलता येईल आपला उत्साह आहे याची मला जाणीव आहे पण आज पाच वाजेपर्यंतच वेळ आहे

सन्माननीय व्यासपीठ सगळ्यांचीच नावं घेत नाही परंतु सन्मान्य या ठिकाणचे असणारे सरकार संबंधित सगळे कार्यकर्ते उपस्थित बंधू आणि <ंगे> ही लढाई साधी लढाई आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही मी साधी मानत नाही याच कारण की कार। सुप्रीम कोर्टाने जे इलेक्ट्रोलेट बॉन्ड होते त्याच्या संदर्भातला आपला असावा निर्णय दिला आणि निर्णय देताना असं म्हटलंय कि ही जी वसुली करण्यात आली पक्षांना इलेक्ट्रल बॉन्ड मार्फत जी वसुली करण्यात आली ही बेकायदेशीर आहे इलिगल आहे आपण शहराच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर बाजारामध्ये दादा फिरतो तो वसुली करतो दुकानदाराकडून चहा पाण्यासाठी आणि आपली संघटना चालवतो अशी असणारी परिस्थिती आहे पंतप्रधानाचं कार्यालय जे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे दिलासा देणारं कार्यालय असलं पाहिजे सहानुभूतीक कार्यालय असलं पाहिजे हे आता काही राहिलेलं नाही तर हे वसुलीचं कार्यालय झालं हे आपण लक्षात घ्या ईडीच्या मार्फत सीबीआयच्या मार्फत पोलिसांच्या मार्फत धमक्या देण्यात आल्या नुसत्या धमक्या काही जणांना अरेस्ट करण्यात आली आणि तुम्ही हे बॉन्ड विकत घेणार असाल आणि आमच्या पक्षाला देणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडतो नाही तर तुम्हाला आतमध्ये टाकतो अशी असणारी परिस्थिती आहे मी आपल्याला विचारणार आहे की पंतप्रधानाचं कार्यालय मानवतेच कार्यालय पाहिजे की इथला सरळ वसुलीचं कार्यालय पाहिजे याचा निर्णय आपल्याला पाच तारखेला करायचा आहे हे आपण लक्षात घ्या सॉरी सात तारखेला आपल्याला हे आपण लक्षात घ्या आणि आपल्या मतावरती आपल्या मतावरती उद्याचा भारत कसा राहणार हे आपण लक्षात घ्या चार